या सर्वांच्या माननीय सचिव आदिवासी प्रगती मंडळ माननीय रुपेश राणे सर यांना अशी विनंती करतो की त्यांनी या निकोले साहेब वरिष्ठ महाविद्यालयाच्या विद्यार्थ्याचा हा साहेबांच्या हस्ते हिरवी झेंडी दाखवून या वरिष्ठ महाविद्यालयाच्या गटाला रवाना करण्यात येईल.
खड्डे आहेत जरा सावकाश, पहिले थोड्या वेळ. हा रेडी, थांबा थांबा.
वरिष्ठ महाविद्यालय येईल. माननीय नगराध्यक्ष सुरेश भुये साहेब यांच्या हस्ते नारळ वाढवण्यात आलेला आहे, रवाना करायचा आहे. या पाठोपाठ जे बाईकचे स्क्वॉड असतील त्यांनी सुद्धा रवाना व्हायचं आहे.
झेंडा सर घ्या ना झेंडा.
तीन किलोमीटर साठीचा हा गट,
Ready, on your mark, set.
तीन किलोमीटर साठीचा वरिष्ठ महाविद्यालयाचा हा गटची उपलब्धता करून देण्यात आलेली आहे. तसेच मध्यंतरी जर तुम्ही थकले, धाप लागली किंवा एखादी जखम झाली तरी तुम्हाला घ्यायला स्क्वॉड असेल. माननीय
On your mark, set.
हिरवी झेंडी दाखवून हा गट रवाना करण्यात आला. यानंतर माननीय अजितदादा नारळ अशी मी त्यांना विनंती करतो. नारळ वाढवण्यात आले, इथे हा गट रवाना होईल. तीन किलोमीटर साठीचा हा कनिष्ठ महाविद्यालयाच्या विद्यार्थिनींचा गट.
Ready, on your mark, set.
आणि हा गट रवाना झालेला आहे.
या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्वच मान्यवर, या ठिकाणची सर्वांची नावं घेतलेली आहेत, त्यामुळे सर्वांची नावं काही घेत नाही, परंतु आज या ठिकाणी उभा राहून बोलत असताना एका गोष्टीचं दुःख होतं, ते म्हणजे आमच्या मार्क्सवादी communist पक्षाच्या डाव्या चळवळीचे एक कंदे पुरस्कर्ते आणि कार्यकर्ते नेहमी आपल्यासारख्या तरुणांना लाजवेल असं काम करणारे एक या शिक्षणाचं रोपटं लावून एवढं मोठं वृक्ष त्यांनी उभं केलं, असे comrade लहानू शिळवा कोम हे आज आपल्यामध्ये इथे नाही आहे, त्याचं दुःख होतं. खरं म्हणजे नेहमी प्रत्येक कार्यक्रमाने कार्यक्रमामध्ये ते नेहमी पुढे उपस्थित राहायचे हिरिरीने आणि आपल्याला एक एक प्रेरणा, एक ऊर्जा द्यायची. परंतु त्यांचे जे ध्येय आहे, त्यांचे जे उद्दिष्ट आहे ते निरंतर आपण चालू ठेवणार आहोत. या ठिकाणी आज सुरुवातीला बोलण्याचं कारण की या भागामध्ये एकोणीसशे पंचेचाळीसच्या दरम्यान त्याचे साक्षी म्हणून आज इथे आपल्यामध्ये comrade रावजी कुराडा इथे उपस्थित आहेत, ज्यांनी शामराव आणि गोदूताईंच्या बरोबर काम केलं. आज तीन ऑगस्ट तो सुद्धा कार्यक्रम शामरावांचा आज मोठ्या प्रमाणामध्ये सर्व ठाणे Palghar जिल्ह्यामध्ये आपण तो घेत असतो. त्याचप्रमाणे एक दुःखद घटना अशी घडलेली आहे की त्यांच्याच जोडीने काम करणारे आपले मोडगावचे कार्यकर्ते comrade महादू अंधेर यांचं आजच निधन झालेलं आहे आणि त्याच्यामुळे दोन्ही ठिकाणी मला उपस्थित राहणं फार महत्त्वाचं असल्यामुळे आजच्या या marathon च्या बक्षीस समारंभाच्या कार्यक्रमाला मी उपस्थित राहू शकणार नाही, म्हणून थोडीशी मी दिलगिरी व्यक्त करतो, विद्यार्थ्यांकडून आणि स्पर्धकांकडून पण दिलगिरी व्यक्त करतो. आपल्याला उद्याचा भारत आपण आहात, उद्याच्या ह्या देशाचं भविष्य आपण आहात.
मी या ठिकाणी आपल्याला एवढ्याच शुभेच्छा देईन की प्रत्येक क्षेत्रामध्ये, प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्या ह्या गोदावरी कॉलेजच्या विद्यार्थ्यांचं नाव पुढे जाईल अशा प्रकारचं काम, ही कामगिरी आपण करावी, अभ्यासात म्हणा, क्रीडा क्षेत्रात म्हणा, इतर क्षेत्रामध्ये सुद्धा. आणि म्हणून जास्त वेळ न घेता आजच्या या कार्यक्रमाला, आजच्या marathon स्पर्धेला आपल्याला सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
शुभ संकेत द्यायचा आहे. माननीय सचिवांच्या हस्ते नारळ वाढवण्यात आलेला आहे. त्यानंतर माननीय रायात सर ज्यावेळेस रेडीचा इशारा करतील त्यावेळेस हिरवी झेंडी दाखवून हा गट रवाना करण्यात येईल. सर्व स्पर्धक विद्यार्थ्यांना विनंती आहे की त्यांच्या येण्यासाठी तिथून वाहनाची उपलब्धता करण्यात आलेली आहे. तसेच यदा कदाचित एखाद्याला जखम झाली, एखाद्याला धाप लागली, घरचं धावणं होत नाही आहे, अशांसाठी सुद्धा वाहनांची उपलब्धता करण्यात आलेली आहे. उपस्थित सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांना चिअरअप करायचं आहे. माननीय राणे सर आता हिरवी झेंडी दाखवतील आणि हा गट रवाना होईल. माननीय राणे सरांच्या हस्ते हिरवी झेंडी दाखवून हा गट रवाना करण्यात आला.